गुरुवारी झालेल्या मुसळधार पावसानंतर संपूर्ण karjat तालुक्यामध्ये हाहाकार माजला होता. उल्हास नदीला आलेल्या पुरामुळे karjat शहर आणि परिसरात पूर परिस्थिती निर्माण झाली होती. त्यामुळे संपूर्ण जनजीवन विस्कळीत झालं होतं. असं असताना उल्हास नदीला आलेल्या पुरानंतर आता कर्जतमध्ये राजकीय टीका टिप्पणीचा पूर आलाय. एकीकडे आमदार mahendra thorave तर दुसरीकडे राष्ट्रवादीचे नेते sudhakar ghare यांच्यामध्ये आरोप प्रत्यारोपाच्या फैरी झडतायत. karjat शहरालगत उल्हास नदीमध्ये बांधलेला बंधारा या आरोप प्रत्यारोपांचं कारण ठरतोय. आमदार mahendra thorave यांच्या प्रयत्नांनी हा बंधारा बांधला गेला असून जनतेच्या मागणीनंतरच हा बंधारा बांधला असल्याचं नगरसेवक संकेत भासे यांनी म्हटलं. परंतु बांधलेला बंधारा हा karjat शहरात पूर येण्यासाठी कारणीभूत ठरला असून आमदारांच्या ढिसाळ नियोजनाने कर्जतकरांना त्रास झाला असा आरोप राष्ट्रवादीचे नेते sudhakar ghare यांनी केला आहे. दोन्हीकडे या नेत्यांचे आरोप प्रत्यारोप सुरू असताना सोशल मीडियावर मात्र वेगळ्याच चर्चेला उधाण आलंय. दोन्ही नेत्यांनी एकमेकांवर चिखलफेक करण्यापेक्षा आपापल्या कार्यालयासमोर रस्त्यावर पडलेले खड्डे आधी बुजवावे अशी चर्चा सोशल मीडियामध्ये रंगली आहे. याच नागरिकांच्या चर्चेला भाजप karjat विधानसभा निवडणूक प्रमुख kiran thakare यांनी कृतीतून प्रत्युत्तर दिलंय. kiran thakare यांनी आमदार mahendra thorave आणि राष्ट्रवादीचे नेते sudhakar ghare यांच्या कार्यालयासमोरच पडलेले खड्डे स्वखर्चातून बुजवून अप्रत्यक्षरित्या आपल्या कामातून दोघांनाही चपराक लगावली आहे. नागरिकांच्या विश्वासाला पात्र ठरत सर्वसामान्यांचे काम करणारे नेतृत्व म्हणून kiran thakare यांच्या नावाची आता चर्चा रंगू लागली आहे. राजकीय कुरघोड्या न करता, आरोप प्रत्यारोपाला बळी न पडता प्रत्यक्ष कृती करून kiran thakare हे आता मतदारसंघात आमदारकीचा चेहरा होऊ लागलेत. गेल्या अनेक दिवसांपासून परिवर्तन हेल्पलाईनच्या माध्यमातून kiran thakare यांनी सर्वसामान्यांच्या समस्या स्वखर्चातून आणि तात्काळ सोडवण्याचा प्रयत्न सुरू केला आहे. त्यांच्या प्रयत्नांना यश येत असून नागरिक देखील आपली समस्या परिवर्तन हेल्पलाईनवर मांडू लागली आहेत आणि याच माध्यमातून kiran thakare आता सर्वसामान्य जनतेपर्यंत आपल्या कामातून पोहोचू लागलेत. त्यामुळे केवळ विकास कामांचा गवगवा न करता, श्रेयवादाच्या लढाईत न पडता प्रत्यक्ष कृती करून kiran thakare जनतेचे प्रश्न निकाली काढताना दिसत आहेत. अरुण बैकर, Vrutt Marathi, Karjat. Like, comment, share and subscribe.